काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी आरक्षणावरून केलेल्या वक्तव्यावर शहरात भाजप पक्ष आक्रमक झाले. शहरातील क्रांती चौक परिसरात मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला व त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्षाविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेस आणि राहुल गांधी आरक्षण विरोधी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाला बदलण्याचा अधिकार त्यांना नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री अतुल सावे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
बाबासाहेब आंबेडकरांचा या राहुल गांधीचं करायचं काय? काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस.
तिकडे असा उल्लेख केला की आम्ही यापुढे भारतामधलं आरक्षण हे काढून टाकणार आहोत, रद्द करणार आहोत. आणि त्यामुळे आज आपण इकडे सगळेजण मान्य श्री दिवाकर असतील, जालिंदरराव असतील, नागेंद्र गांधी असतील.
जनता पार्टीचा.
2 दिवसापूर्वी राहुल गांधी वॉशिंग्टन मध्ये चर्चा करत असताना त्यांनी मध्ये न्याय मिळत नाही आणि म्हणून आम्ही लवकरच आरक्षण रद्द करू आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये बदल करू असा त्यांनी उल्लेख केला.